अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपला उमेदवार मिळाला आहे. akole तालुक्यातील अगस्ती साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुनीताताई अशोकराव भांगरे यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झालाय. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी राखीव झालाय. या पदासाठी भाजपकडून उमेदवाराचा शोध सुरू होता. गेल्या काही दिवसांपूर्वी सुनीता भांगरे, वैभव पिचड, अमित भांगरे, सीताराम भांगरे आदींनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सुनीता भांगरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. आता त्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. भांगरे घराणं आणि विखे परिवारांचे कौटुंबिक संबंध संपूर्ण जिल्ह्याला माहीत असून त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील सुनीता भांगरे यांना अध्यक्ष करण्यासाठी आग्रही आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी akole विधानसभेची उमेदवारी अमित भांगरे यांना देऊन मोठी संधी दिली होती. मात्र वैभव पिचड आणि मारुती मेंगाळ यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे अमित भांगरे यांचा विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव झाला. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर सुनीता भांगरे यांनी पवारांची साथ सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं आहे. मात्र त्यांचे सुपुत्र अमित भांगरे हे राष्ट्रवादीतच असून ते महाविकास आघाडीच्या बैठकांना हजेरी लावत आहेत. त्यामुळे akole तालुक्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.